नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सूर्य मावळाच्या टायमाला म्हणजे ज्या टायमाला सूर्य मावळणार आहे सातच्या टायमाला आकाशामध्ये एकदम एक असे विरळ स्वरूपाचे ढग तयार होतात आणि सूर्य मावळाच्या टायमाला आभाळ हे लालसरपणा येतो आणि म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे की खरोड आल्यासारखे आभाळामध्ये ढगाचे प्रमाण तयार होते, खरोड आल्यासारखे आपण त्याला खरोड म्हणतो. अशा पद्धतीने जर आभाळ झाला दिवस मावळाच्या टायमाला तर शेतकरी मित्रांनो पाऊस हा बहात्तर तासानंतर शंभर टक्के येतो, म्हणजे पाऊस तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी पाऊस हा नक्की येतो. तर शेतकरी मित्रांनो हे असे आभाळ झालेले वीस तारखेला झालेले आहे, वीस एकवीस ला, एकवीस बावीस तेवीस आणि चोवीस. तर हा पाऊस चोवीस तारखेला शंभर टक्के येणार म्हणजे येणार. आपण व्हिडिओ वीस तारखेला काढलेला आहे आणि आज दुसरा दिवस आहे. तेवीस तारखेला तीन दिवस होतात आणि चोवीस तारखेला चार दिवस होतात. <clears throat> म्हणजे सांगायचे तात्पर्य म्हणजे बहात्तर तासाच्या नंतर चौथ्या दिवशी पाऊस हा चांगल्यापैकी चांगला जोरदारपैकी येतो, सर्वसाधारण जोरदारपैकी येतो. आणि हाच पाऊस हाच पाऊस सूर्य उगवायच्या टायमाला या पद्धतीने जर आभाळ झालं, जसं की सूर्य उगवाच्या उगवाच्या टायमाला लालसर आभाळ होणे आणि खरवट तयार होणे, हे जर झालं तर हा पाऊस बारा तासात येतो, हे लक्षात ठेवा. आपण स्वतः हे अंदाज लक्षात ठेवा, म्हणजे आपला देखील असं समज तुमच्या लक्षात येईल की या टायमाला कधीतरी असा प्रयोग होतो आणि असं जर झाला आभाळ सूर्य उगवायच्या टायमाला तर त्या दिवशी तिथून पुढं बारा तासात म्हणजे चार वाजायच्या नंतर दुपारी चारच्या नंतर शंभर टक्के पाऊस येणार. आणि सूर्य मावळाच्या टायमाला असं जर आभाळ झालं तर चार दिवसांनी पाऊस हा येणार, असं शंभर टक्के गृहीत धरायचं आणि हे एकदम सत्य आहे. तरी शेतकरी मित्र चोवीस म्हणजे शेतकरी मित्र आपण सांगितल्याप्रमाणे तीन ते चार दिवसात पाऊस हा शंभर टक्के येतो. तर शेतकरी मित्र पाऊस हा तेवीस तारखेला देखील, हा वीस तारखेला तो व्हिडिओ हा तयार झालेला आहे आणि आज बावीस तारखेला देखील, आणि त्याचाच परिणाम हा तेवीस तारखेला काही जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण दाखवत आहे. तर तेवीस तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र नाशिक, मुंबई, पालघर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस हा सध्या पडतच आहे. परंतु मराठवाड्यात परत जळगाव तसेच संभाजीनगर, मालेगाव.
जालना, बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली या भागामध्ये तेवीस तारखेला देखील जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि बीडला गेवराई साईड करून गेवराई, माजलगाव या साईडला पावसाचा जास्त जोर राहणार आहे. आणि केजच्या काही भागामध्ये, परळीकडील भागामध्ये, आंबेजोगाई परळी भागामध्ये केलेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच परभणी, हिंगोली, जिंतूर, लोणार, वाशिम, चिखली, मेहकर, खामगाव या भागामध्ये देखील उद्या तेवीस तारखेला हा पाऊस तीनच्या टायमाला तीन वाजल्यापासून ते सरासरी पाहिला असता तीन ते चारच्या टायमाला हा पाऊस सर्वसाधारण ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस तीन वाजल्यापासून तेवीस तारखेला तसे पाहिला असता दोन वाजताच काही भागामध्ये पावसाचे वातावरण आहे, दोन तारख दोन वाजल्यापासूनच. आणि हा पाऊस पालघर, नाशिक या भागामध्ये चांगला जोर राहणार आहे. ना तसेच मालेगाव, नाशिक, नंदुरबार या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर, पैठण या भागामध्ये देखील चांगला पावसाचा जोर राहणार आहे. तसेच जालना, सिल्लोड, कन्नड, चाळीसगाव, वाचोरा, टाकळी, तसेच सिल्लोड, अजिंठा, जामनेर, पाचोरा या भागामध्ये देखील खूप जोरदार असे पावसाचे वातावरण आहे. आणि शेतकरी मित्र, पाहिलं तसं पाहिलं असता तेवीस तारखेला चारच्या टायमाला सिल्लोड, अजिंठा, बुलढाणा, चिखली, मोठा या ठिकाणी एकदम जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच देऊळगाव राजाला देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. जालना, अंबड, परतूर, खामगाव, तसेच बुलढाणा, इकडं पाहिला असता अकोला, अमरावती या भागामध्ये देखील, वाशिम या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाची ते जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस परत चोवीस तारखेला काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे, अति एकदम एकदम खूप जोरदार. आणि आपण सांगितलेल्या त्या ढगाच्या निर्मितीमुळे जसा सांगितलं आहे त्याप्रमाणे वातावरणात देखील त्याच प्रकारे बदल झाला आहे. चोवीस तारखेला नांदेड, उमरखेडा, पुसद, हिंगोली, परभणी या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच वाशिम, कारंजा, यवतमाळ, अकोला, अमरावती, खामगाव, बुलढाणा, चिखली, लोणार, माजलगाव, तसेच इकडे पाहिला असता लातूर, उदगीर, परळी, केज, बीड, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, तसेच पंढरपूर.
इकडं पाहिला असता करमाळा, जामखेड, इंदापूर तसेच पैठण, संभाजीनगर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस हा चोवीस तारखेला पाचच्या टायमाला राहण्याची शक्यता आहे. आणि चोवीस तारखेला हा पाऊस काही ठिकाणी दोनच्या टायमाला संभाजीनगर, श्रीरामपूर, अहमदनगर, इकडं पाहिला तर बारामती, इंदापूर, करमाळा, पुणे, जेजुरी म्हणजे हा पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ चोवीस तारखेला, तेवीस आणि चोवीस तारखेला महाराष्ट्रात जवळजवळ पूर्ण जिल्ह्यात पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस चांगला जोरदार राहण्याची शक्यता आहे. या पावसामुळे पेरलेल्या पिकांना चांगले जीवदान भेटणार आहे आणि चांगले चांगल्यापैकी पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस विदर्भ साईडला जर गेलं खूप जोरदार राहण्याची शक्यता आहे. विदर्भ साईडला गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे चोवीस तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र रात्रीच्या देखील विदर्भ साईडला जोरदार असे पाऊस राहण्याची शक्यता आहे. अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.